हे बघा, तर आपण खूप अशी भरपूर अशी व्हरायटी बघत आहोत शेगड्यांची, असंख्य अशी जे कन्सील करू शकता, बिल्ट इन करू शकता, वेगवेगळे हॉब, 5 यांची शेगडी, 4 नॉबची शेगडी, वेगवेगळ्या अशा शेगड्या आहेत आणि सगळ्या चांगल्या चांगल्या आणि ब्रँडेड कंपनीच्या आहेत. कन्सील पण करू शकतो, कन्सील म्हणजे ओट्याच्या आतमध्ये आणि फिट करू शकतो, तसंच या ओट्यावरही ठेवू शकतो. तर आपण या शेगड्यांची वेगवेगळ्या व्हरायटी, प्राईस आणि वॉरंटी वगैरे बघूया थोडक्यात. तर हे काका असतात इथे. काका प्लीज आम्हाला एक एक शेगडीबद्दल थोडक्यात माहिती द्या ना. तर ही बघा, ही ना 5 बर्नलची शेगडी आहे.
हे बघा,
तर काका ही जरा वेगळी वाटते आणि बर्नल पण जरा वेगळे वाटतंय, थोडं सांगा ना.
हा हे म्हणजे कसं डिझाईन आणि लुक नवीन दिला आता बर्नरच्या.
हां,
हे ब्रास बर्नर आणि इंडियन बर्नर आहे, फक्त याचा लुक वेगळा दिलेला आहे.
अच्छा.
आणि 5 बर्नरमध्ये ऑटो आहे, याच्यामध्ये नॉन ऑटो पण भेटते, ऑटो पण भेटते.
तर ही पण कन्सील होते का?
हे कन्सेल नाही, हे कुकटॉप आहे आणि ह्याच्यामध्ये भेटते आपला 5 बर्नरमध्ये कन्सेल पण करू शकते, 5 बर्नरच्या हॉप पण भेटते.
हॉब पण मिळणार. अच्छा, तर ही कितीपर्यंत काका जाणार?
हे येते आपला 20,000पर्यंत.
20,000 पर्यंत.
हो, त्याच्यामध्ये कसं आहे, एकदम हेवी फुल ब्रास बर्नर आहे, ब्रास बर्नर आहे, हो हो ओरिजिनल.
ब्रास बर्नर म्हणजे पुन्हा पितळेचं ओरिजिनल,
आणि कास्ट आयरन जाळी पण हेवी आहे सगळं आहे.
कास्ट आयर्नची आहे.
हां, पेन सपोर्ट जे वरच्या असतो ना ते कास्ट आयरन असतो.
हो, हां हां, अच्छा,
आणि याच्यामध्ये कसं आहे की ह्याची संपूर्ण पीसची 5 वर्षाची वॉरंटी असतो, ग्लासची, बर्नरची, म्हणजे सगळे प्रोडक्टची.
5 वर्ष वॉरंटी.
हो, आणि हे ऑटो असतो, याच्यामध्ये लायटरची गरज नाही आहे, म्हणजे डायरेक्ट आपलं चालू होते.
तर हे बघा, हे ना असे ऑटोमॅटिक, म्हणजे लायटरनी पण करू शकतो, पण लायटर नको असेल तर ऑटोमॅटिक पण चालू होते.
हो हो हो, डायरेक्ट पण चालू होते आणि कन्सील पण करू शकते आणि वरती पण ठेवू शकते.
अच्छा, तर आता ही नेक्स्ट शेगडी बघतोय.
याच्यामध्ये हे बघा, ह्याच्यामध्ये कसं आता हे मेट फिनिशमध्ये आलेलं आहे, ग्लास म्हणजे सगळ्यात वेगळा आहे.
हे बघा, मॅट फिनिश.
म्हणजे हो ग्लासच असतो पण फोर्सेस ग्लास असते, म्हणजे मेट फिनिश ग्लास आहे.
हा, म्हणजे काच नाहीये का एक्झॅक्ट? Matte finish.
आणि याच्यामध्ये पण एक जम्बो, 2 मीडियम आणि एक लहान बर्नर पण वेगळे वेगळे आहे आणि फुल ब्रास बर्नर आहे.
हे बघा.
आणि याची पण 5 इयर्स वॉरंटी असतो कंपनीची.
हे बघा,
हो,
कंपनीची म्हणजे 5 वर्षामध्ये काही हिला जर प्रॉब्लेम झाला तर
यस यस यस, म्हणजे काय पण झाला तरी सर्व्हिस भेटेल.
बरोबर, सर्व्हिस म्हणजे ती हे करून रिपेअर करून मिळेल.
हो, आणि हा बघा एक हायटेक म्हणून ब्रँड आहे, म्हणजे मोठी कंपनी आहे, जर्मन आहे.
अच्छा, ओके. हे बघा. हां.
याच्यामध्ये पण फुल ब्रास बर्नर आहे आणि हा कन्सिलसाठी मेन प्रोसेस असतो.
तर काका पूर्वी बघा ना, जे नॉर्मल बर्नर असायचे त्याच्यापेक्षा हे थोडे वेगळे असतात, म्हणजे काय डिफरन्स असतो?
ह्याची लुक आणि डिझाईन वेगळी आहे, म्हणजे कसं ह्याचे जे लुक असतो ना हे कन्सिलसाठी म्हणजे थोडा वेगळा करायला लागते कंपनीला.
हे बघा. अच्छा, मग हे इंडियन बर्नर नाही आहेत का?
याच्यासाठी इंडियन बर्नर आहे, फ्लेम आपला जे भेटेल ना ते रेग्युलर सिगडीमध्ये भेटतो तेच फ्लेम भेटेल.
तशी सेम फ्लेम मिळणार, पण हे थोडं दिसायला.
हो, ह्याच्या अगोदर जे येते ते इटालियन बर्नर होते ना, ते इटालियन बर्नर म्हणजे बंद केले, आता सगळे इंडियन बर्नरमध्येच येते.
इंडियन बर्नरमध्ये.
हो
हे बघा, हा बर्नर बघा किती वेगळा आहे. तर हे काका सगळं काढून व्यवस्थित क्लीन करू शकतो ना आपण?
हो हो हो, काढून सगळे क्लीन होते आणि सगळे निघते ते.
हे बघा. अच्छा, तर आता नेक्स्ट बघूया. तर ही शेगडी.
हे बघा, हे कापमध्ये आहे आणि हे क्रॉम्प्टनमध्ये आहे.
अच्छा, हां.
याच्यामध्ये पण 4 बर्नर आहे आणि हे FFD series पण येते, म्हणजे आपला ऑटो कट ऑफ आहे, म्हणजे कधी पण गॅस लिकेज नाही होत.
अच्छा, याच्यामध्ये.
हो, समजा काय पण म्हणजे वरती गेला आणि हो, सांडलं आणि बर्नर म्हणजे बंद झाला ना तरी म्हणजे गॅसची सप्लाय ऑटोमॅटिकली कट होऊन जाईल म्हणजे.
काय सांडलं? हां. अशी पण आहे ही.
हो, म्हणजे सेफ्टीसाठी असतो, सेफ्टी फीचरसाठी असतो.
सेफ्टीसाठी. ओके.
आणि हे पण कन्सील करू शकते आणि वरती पण ठेवू शकते आणि फुल ब्रास बर्नर आहे.
हे बघा, कन्सील म्हणजे ना, हे बघा, हे ना, हे हा पार्ट आहे ना पूर्ण ओट्याच्या आतमध्ये जातो आणि वरती फक्त फ्लॅट अशी शेगडी दिसते, ग्लास राहणार.
हा, आज जाणार फ्लॅट म्हणजे ग्लास राहणार वरती फक्त.
तर तुम्ही तसंही करू शकता किंवा नॉर्मल तसं नको असेल तर हा ओट्यावर पण ठेवू शकतो.
ऑप्शन दोन्ही असतो याला. आणि हा काफ पण जर्मन ब्रँड आहे.
अच्छा, जर्मन म्हणजे मोस्ट ऑफ जर्मन शेगड्याच चालतात.
हा, म्हणजे कंपनी तिकडची आहे, म्हणजे हे सगळे कसं मोठे ब्रँड आहे.
हो, हे बघा. तस
ह्याचे पण फुल ब्रास बर्नर आहे आणि याच्यामध्ये पण दोन्ही ऑप्शन येते, म्हणजे ऑटो कट ऑफ पण येते आणि रेग्युलर पण येते.
रेग्युलर पण येते. अच्छा, हे बघा, असे नॉब आहे त्याला, 3 आहेत.
आणि हे आपलं नॉर्मल जे कुकटॉप वरती ठेवते ना ते,
हां, हे नॉर्मल आहे, म्हणजे हे कन्सील नाही करू शकत.
हा म्हणजे लुक याला वरती बटनाचा दिला आहे, म्हणजे हॉब सारखा दिसेल पण फक्त आपला वरती ठेवू शकते, याला कन्सील नाही करू शकते.
हां हां, आणि हे जे बर्नर आहे ते इंडियन आहेत ना?
आणि हे बर्नर आपले इंडियन बर्नर रेग्युलर जे अगोदरीचे होते तसे बर्नर आहे.
रेग्युलर. पण काका हे टिकतात जास्त ना?
100% टिकते बर्नर, हे पण टिकते, हे पण टिकते.
टिकतात.
म्हणजे कसं आहे, याच्यामध्ये अगोदर इटालियन बर्नर असतो ना त्याची लाईफ नाही आहे, पण याच्यामध्ये आता जे ब्रास बर्नर आला ना तरी काय प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये.
अच्छा. हां, बरोबर. तर काका मला साधारण तुम्ही सांगाल का ह्यांचा अंदाज, म्हणजे प्राइसचा अंदाज?
प्राइसिंग मध्ये कसं आहे की 18-20 हजारापासून रेंज चालू असतो आणि 25-30 हजारापर्यंत म्हणजे.
कितीपासून कितीपर्यंत? अच्छा, स्लिम आहे का?
हो, हे ठेवायचे वरतीच आहे, कन्सील करायचे नाही, पण वरती ठेवल्यानंतर पण असं वाटतं जसं कन्सील केलेलं आहे, कन्सील केलेलं आहे.
म्हणजे एकदम जसं काय कन्सील केलंय. ओके.
आणि याच्या मॉडेल पण चांगला आणि हे पेन सपोर्ट पण हेवी आहे आणि हे बर्नर पण काढून इझिली क्लीन करू शकते. याच्या आतमध्ये म्हणजे काही जाणारच नाही,
बरोबर. हे बघा,
याच्या आतमध्ये काय राहणार नाही.
म्हणजे जे शेगडीचं जे गॅस मिळतो ते ह्याच्यातून मिळतं ना काका?
हो, इथून भेटते सिगडीचा गॅस आपला.
अच्छा, हे बघा, इथून मिळतं.
आणि हे ऑटोसाठी असतो. हा, आणि हे लाईटर आहे त्याच्या ऑटोमॅटिक.
बरोबर. तर ही कितीपर्यंत काका?
हे अशी महाग आहे, अशी 30 हजारापर्यंत काय कंपनी प्राइस आहे त्याची 31,990, पण आपल्याकडे डिस्काउंट चांगला आहे.
हां,
हे आपला नेट डिस्काउंट वगैरे करून 20 हजारपर्यंत रेंज आहे त्यांची, 20,000 पर्यंत भेटते.
करून मिळेल. अच्छा, हे 20,000 पर्यंत. खूप सुंदर आहे काका.
असा ओट्यावर बसणार ना तेव्हा असं वाटेल की म्हणजे आतमध्ये ठेवलेला आहे, ओट्यावर ठेवलेला आहे.
हां, कन्सील केली आहे असं वाटणारच नाही की ओट्यावर ठेवली आहे. बघा, आता मोबाईलचे स्लिम प्रकार होते, आता शेगड्यांचे पण आलेत.
आणि ह्याची एक खासियत आहे की कुठली पण शेगडी 4 बर्नर बघितलं ना अशी म्हणजे रुंदीला 21 इंच असतो आणि हे 18 इंच मध्ये बसते.
हो, बरोबर. बसते ही.
ह्याची हे सगळ्यात मेन विशेषता आहे.
हो, म्हणजे लहान ओटा असेल, ब्रॉड नसेल तरी इझिली बसून जाईल.
हा, म्हणजे कुणाला पण हा कमी ओटा असतो ना तरी पण हे बसून जात आहे.
हां, बरोबर बरोबर.
आणि भांडी ठेवायला स्पेस पण चांगला आहे.
चांगला आहे. ओके.
हे
तर काका तुम्ही आता एवढ्या शेगड्या दाखवल्या, तर कोणाला समजा इथून मागवायच्या आहेत त्यांच्या घरी डायरेक्ट डिलेव्हरी, समजा इथे ते येऊ शकत नाही तर मग?
हो, डायरेक्ट डिलिव्हरी पण पाठवते आपला कुठे पण मुंबईमध्ये. हो हो हो, कुठे पण
मग तुम्ही नवीन, एकदम नवीनच्या नवीन व्यवस्थित ह्याची गॅरंटी घेता ना की?
एकदम 100%. आणि पॅक पीस पाठवणार त्यांच्या घरी कुठे पण, जे बदलापूरला, कल्याणला, ठाण्याला, म्हणजे कुठे पण जे असतो आमची डिलेवरी.
हां हां
आणि मुंबईमध्ये पण बोरीवली, अंधेरी, कांदिवलीपर्यंत पण आम्ही पोहोचवतोय आणि विटीला पण पोहोचवतोय.
म्हणजे मुंबईमध्ये, ऑल ओव्हर मुंबई.
ऑल मुंबईला.
तर डिलिव्हरीचे, होम डिलिव्हरीचे चार्जेस
नाही, चार्जेस नाही घेत आम्ही, डिलिव्हरीचे फ्री असतो.
फ्री होम
फक्त हॉबमध्ये घेतला ना तर फिटिंग चार्ज जे कंपनीवाले येते त्यांचे जे चार्जेस असतो ते त्यांना तिकडेच द्यायला लागते कंपनीला.
बरोबर. द्यायला लागतात आणि तुम्ही डिस्काउंट पण व्यवस्थित करून देता, बरोबर ना?
एकदम चांगला जे प्राईज असतो आपल्याकडे आणि एकदम बेस्ट प्राईस भेटेल.
हां, तर काका, इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा की आणि कॉन्टॅक्ट नंबर पण द्या.
हे दुकानाचे नाव आहे श्रीजी एंटरप्राइजेस, गावदेवी मंदिरचे एकदम जवळ आहे आणि नौपाडामध्ये आहे, गोखले रोड, नौपाडा, ऑपोजिट भाजी मार्केट.
नौपाडामध्ये. हां, आणि ऑपोजिट भाजी मार्केट, भाजी मार्केटच्या ऑपोजिटच आहे, रिक्षा स्टँड आहे.
हो, हे समोरच भाजी मार्केट आहे आणि मोठा मार्केट आहे, सगळ्यात जुना आहे आणि गावदेवीमध्येच.
ओके, त्याच्याबरोबर समोर. तर इथला प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर द्या ना सर, की कोणाला ऑर्डर करायच्या आहे शेगड्या किंवा घ्यायच्या आहेत.
ते आपल्या दुकानाचे हे फोन नंबर आहे, मोबाईल नंबर आहे.
तर हे बघा, मी कार्ड दाखवतेय, व्यवस्थित बघा हा कार्ड आणि ॲड्रेस पण आहे आणि मोबाईल नंबर पण आहे, दुकानाचं नाव आहे. तर ह्याच्यावरून तुम्ही होम डिलिव्हरी मागवू शकता किंवा काही इन्क्वायरी करू शकता. तर काका, शेगड्यांव्यतिरिक्त आपल्या शॉपमध्ये काय काय इलेक्ट्रॉनिकचे अजून काय काय आहे?
हो, विचारू शकतो. बाकी सगळं आहे. हे म्हणजे कसं आहे, गोल्डन श्रीजी एकच शॉप आहे, फक्त त्याच्यामध्ये डिपार्टमेंट वेगळे वेगळे आहे.
हां,
म्हणजे फॅन डिपार्टमेंट आहे, सिलाई मशीन आहे, स्टील आहे, क्रॉकरी आहे, जे पण पाहिजे ना ते सगळे भेटेल.
अच्छा,
आणि अप्लायन्सेसमध्ये समजा mixer, food processor, iron, vacuum cleaner, water filter, micro oven, geyser, म्हणजे सगळे प्रोडक्ट भेटेल इथे.
सगळं हे इथे मिळणार.
हो, म्हणजे सगळ्यात जुनी दुकान आहे आमची ठाण्यामध्ये, 60 इयर्स ओल्ड ब्रांड आहे गोल्डन.
ओके, अच्छा अच्छा, Okay.
yes.
तर thank you sir, तुमचा एवढा वेळ दिला तुम्ही आणि इथला प्रॉपर ॲड्रेस सांगितलाय काकांनी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला ॲड्रेस नक्कीच मिळेल. हे बघा, सगळ्या मी वेगवेगळ्या दाखवून घेते एकदा तुम्हाला वेगवेगळ्या शेगड्या. खूप अशी व्हरायटी आहे, कन्सील करू शकता, बिना कन्सील, 2 in 1.
आणि बिल्ट इन ओव्हन पण आहे त्याच्यामध्ये.
ओके, तर काका, हे ओव्हन्स आहेत ना, बिल्ट इन कन्सील करतात भिंतीच्या आतमध्ये.
हे बिल्ट इन ओव्हन म्हणजे आतमध्ये जे कन्सिल्ड करते ना त्याच्यासाठी मॉड्युलर किचनमध्ये.
हे बघा, मॉड्युलर किचनमध्ये जे करतात.
आणि हा डिश वॉशर आहे.